नमस्कार, Primenews मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. स्वर्गीय आमदार अनिल भाऊ बाबर यांनी तमाम मतदारसंघावर अक्षरशः गारूड केले होते. सर्वसामान्यांच्या हृदयात त्यांनी स्थान मिळवले. आमदारकी निभावताना त्यांचे सबंध मतदारसंघावर लक्ष असताना अंतर्गत बांधणी करणारे व लढवय्ये व्यक्तिमत्व म्हणून युवा नेते अमोल बाबर यांच्याकडे पाहिले जाते. आमदार अनिल भाऊंबरोबर प्रत्येक निवडणुकीत अनेक ठिकाणी संघर्ष करणारे अमोलदादा यांनी आपले बंधू सुहास बाबर यांच्या विधानसभा निवडणुकीत पडद्यामागे राहून सूत्रे हलवली आणि ते प्रचंड चर्चेत आले. एखादे काम मनावर घेतले की ते पूर्ण होईपर्यंत शांत न बसणारे अमोलदादा यामुळेच मतदारसंघातील तरुणांच्या गळ्यातील ताईत बनले आहेत. माजी नगरसेवक, Khanapur तालुका सुतगिरणी चेअरमन, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे अध्यक्ष, मॉडर्न एज्युकेशन सोसायटी संचालक, विट्याचा राजा सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाचे अध्यक्ष, जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक आदी मोहिमेवर ते यशस्वीपणे लढत आहेत आणि त्यामुळेच एक परिपूर्ण नेतृत्व म्हणून त्यांच्याकडे पाहिले जाते. निवडणुकीवेळी कसलीही अडचण असो, संकट असो, अतिशय थंड डोक्याने कार्यकर्त्यांची मजबूत फळी सोबत घेऊन ते सामोरे जातात. अतिशय शांत व समोरच्याच्या मनावर बिंबेल असे संभाषण चातुर्य त्यांना लाभले आहे. सर्वसामान्य कार्यकर्त्यांच्या अडचणीला धावून जाण्याच्या त्यांच्या स्वभावामुळे मतदारसंघातील कार्यकर्त्यांना स्वर्गीय अनिल भाऊंची छबी त्यांच्यात दिसते. Vita शहराचा संपूर्ण अभ्यास असल्यानेच स्वर्गीय अनिल भाऊंच्या प्रयत्नाने कोट्यवधींचा आणलेला निधी Vita शहरास प्राप्त झाला आहे. युवा नेते अमोलदादा बाबर यांना पडद्यामागचा सूत्रधार म्हणतात, कारण बाबर गटाची प्रत्येक मोहीम, प्रत्येक कार्यक्रम यशस्वीपणे पार पाडण्यात युवा नेते अमोलदादा बाबर हेच पुढे असतात, पण ते समोर कधीही येत नाहीत आणि त्यांच्या या भूमिकेमुळेच आमदार सुहास बाबर यांना मतदारसंघात वडील बंधू पाठीशी आहेत, त्यामुळेच काम करण्यास कसलीच अडचण जाणवत नाही. सर्वात महत्त्वाचे म्हणजे स्वर्गीय अनिल भाऊंनंतर बाबर कुटुंबातील या व्यक्तिमत्वाने मतदारसंघातील लहान थोर कार्यकर्ते, तमाम भारतभरातील गलाई बांधव यांच्याबरोबर मोठा जिव्हाळा जपला आहे. अशा या दिलखुलास व्यक्तिमत्वास वाढदिवसाच्या मनापासून हार्दिक शुभेच्छा.